हॅलो गाईज, नमस्कार. या या आज आपण शिकणार आहोत गिलक्याची भाजी सुकी, जी आपण डब्याला करणार आहोत. त्याच्यासाठी मी गिलके कापून घेतले, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, इथं मुगाची डाळ थोडा वेळ भिजवून ठेवायची आणि मीनवाईल कम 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 थोडंसं चहा पण प्यायचं, ठीक आहे. आणि बिस्किट आपण प्रिपेअर करूया. आता पहिले गॅस ऑन करूया, तेल टाकून घेऊया. तेल चांगलं तापलं की आपण त्याच्यामध्ये जिऱ्याची फोडणी देऊया. आपला चहाही उकळतोय मस्तपैकी अद्रकचा. तुम्ही कोणत्या कोणत्या पद्धतीने भाजी बनवता कमेंटमध्ये सांगा, रेसिपी शेअर करा, आम्हाला आवडेल. माझा सिक्रेट इन्ग्रेडियंट सांबार मसाला. जिरे टाकूया, कढीपत्ता. मम्मी असेच करत असते मध्ये मध्ये दिसतात. त्यानंतर आपण कांदा टाकूया. मम्मी येत असते अधूनमधून, कारण की ती मम्मी. ठीक आहे, लवकर कांदा शिजायसाठी आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ. तोपर्यंत आपण चहा घेऊया. चहा पण झालेला आहे. या गाईज, कम गाईज फॉर चाय.
पण चहा घेऊया. जो ब्लॉग काढतोय त्याच्यासाठी पण चहा करतोय माझा भाऊ.
Thank you, thank you.
कांदा जळाला नाही पाहिजे, इकडे पण लक्ष द्यायचं.
Multi recipes, चाय आणि गिलका.
कॉम्बिनेशन जरा वेगळं आहे. त्यानंतर आपण टमाटर टाकून घेऊया. अद्रक लसूण पेस्ट.
ते पण सांग.
गॅस कमी केलाय मी आणि आता अद्रक लसूण पेस्ट टाकते. घरची असेल तर वेल अँड गुड, आणि स्वाद अजून वेगळा येतो.
चहा, साखरेचा चहा,
चहा, मी गुळाचा चहा घेते.
ब्राऊन शुगर, ब्राऊन शुगर,
आता झाला थोडासा. आता आपण मुगाची डाळ टाकून घेऊया. तुम्ही कोणतीही डाळ टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. आता आपण त्या चहामध्ये अद्रक टाकून
ब्राऊन शुगर दाखवले नाही तू?
नाही, ब्राऊन शुगर संपली, आपण व्हाईट शुगर.
आहे ना ते.
अच्छा, अर्धी शिजून घ्यायची मुगाची डाळ आपण आणि हे हलवत राहायचं, नाही तर ते खाली लागू शकतं. कीप स्टरिंग आणि कीप हॅव्हिंग चाय.
आता आपण याच्यामध्ये लाल मिरची आणि हळद टाकून घेऊया. मिरची पावडर टाकतोय मी, आणि थोडं तिखटच प्रिफर करतो, तो त्यानुसार मिरची नंतर आपण टाकूया. माझं सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे गरम मसाला, सॉरी सांबार मसाला. तो थोडाच टाकायचा. मसाले जळू नाही द्यायचे, पटापट सर्व करायचं. आणि थोडंसं यात पाणी टाकायचं. डाळ थोडीशी शिजू द्यायची आपण पन्नास टक्के. त्याच्यानंतर गिलके टाकायचे, कारण त्याला जास्त वेळ लागत नाही शिजायला. मीनवाईल आपण आणि ठसका आला तर समजायचं तुमची भाजी सक्सेस आहे. ठीक आहे, कोथिंबीर पण मी आत्ताच टाकून घेते. आमच्या वहिनी साहेब त्यांनी सगळा स्वयंपाक केलेला आहे. मी फक्त थोडंसं छोटीशी भाजी करते. वहिनी साहेब कम कॅरी ऑन. मी चहा पण घेते मी माहिती. Cut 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 pause कर.
तुमचा चेहरा खूप हसरा आहे.
Thank you thank you. अर्धी आपली मुगाची डाळ शिजली आहे, त्यामध्ये टाकून घेऊया गिलके. चांगला मिक्स करून घेऊया. आधी आपण मीठ टाकलं होतं आणि सांबार मसाल्यामध्ये पण थोडंसं मीठ असतं, त्या अंदाजाने आता थोडंसंच टाकूया. पाणी पाणी टाकून घेऊया शिजायला.
अधूनमधून चेक करत राहायचं झाकण ठेवल्यानंतर पाणी त्यानुसार तुम्ही ऍडजस्ट करा. एकदम पाणी टाकू नका, नाही तर मग ते असं लिबलिबीत होऊन जाईल. थोडंसं गॅस मोठा करून छोटीशी उकळी आणायची आणि त्यानंतर टेस्ट करायचं थोडंसं. माझ्या अंदाजानुसार जर तुम्हाला हे पाणी थोडंसं खारट लागलं आधी तर तुमचं मीठ परफेक्ट. उकळी आल्यानंतर आपण ते टेस्ट करूया. अंदाजानुसार पाणी. आपण ही सुकी भाजी करणार आहोत, सो त्यानुसार तुम्ही पाणी टाका. आपला चहा पण इकडं झालेला आहे, तो पण आपण देऊया. ब्लॉगर ब्लॉग जो काढतोय माझा भाऊ त्याला आणि माझ्या आईला. आता एक छोटीशी उकळी आलेली आहे, तर मी आता थोडंसं बघतेच आपण की आपलं मीठ करेक्ट आहे की नाही. गुड गुड. थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि झाकण ठेवूया. ठीक आहे, तर आपण आता हे थोडं शिजेपर्यंत वाट बघूया. शिजले की आपण पुन्हा कनेक्ट करूया. Bye bye. आपली भाजी ऑलमोस्ट होत आली आहे, आपण बघूया. ठीक आहे, एकदा मुगाची डाळ शिजली की नाही बघायची. झाली. जर तुम्हाला अजून पाणी कमी करायचं असेल तर थोडंसं मोठ्या फ्लेमवर ठेवून हलवत राहा कंटिन्यू, आणि मग ते थोडंसं पाणी इव्हॅपोरेट झालं की तुम्ही गॅस बंद करून टाका. आम्ही थोडंसं असंच ठेवणार आहे आणि याच्यावर झाकण ठेवून देऊ. सो <clears throat> तुम्ही पण ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा. video आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. video तुम्हाला आवडला असेल, आमची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आमचे ब्लॉग बघत राहा. नोटिफिकेशनला तुम्ही क्लिक करा. धन्यवाद. Bye bye.